बातमी गडचिरोली येथून आहे. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी आजतक वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी व्यंकटेश दुडमवार, तर सचिवपदी देसाईगंज येथील ज्येष्ठ पत्रकार विलास ढोरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. व्हॉइस ऑफ मीडिया च्या जिल्हा कार्यकारिणी आणि तालुकाध्यक्षांची बैठक ज्येष्ठ पत्रकार मुकुंद जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्किट हाऊस येथे पार पडली. या बैठकीत व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी पदाधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. त्यानंतर सर्वानुमते व्यंकटेश दुडमवार यांची जिल्हाध्यक्षपदी, तर विलास ढोरे यांची जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आली. या बैठकीला ज्येष्ठ पत्रकार संजय तिपाले, सुमित पाकलवार, जयंत निमगडे, मुनीश्वर बोरकर, चेतन गहाणे, मारुती भैसारे, कालिदास बनसोड, आशिष अग्रवाल, फिरोज लालानी, ऋषी सहारे, सूरज हजारे, सुनील नंदनवार, हितेश ठेंगे, नितीन ठाकरे, सोमनाथ उईके, मिलिंद खोंड, तिलोतमा हाजरा, कृष्णा वाघाडे, शेषराज संगीडवार, आनंद विश्वास, तेज गुज्जलवार, शरीफ कुरेशी, राहुल अंबादे यांच्यासह जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते. लवकरच व्हॉइस ऑफ मीडियाच्या तालुकाध्यक्षांची नियुक्ती करण्यात येणार असून, जिल्हा कार्यकारिणीत फेरबदल करण्यात येणार असल्याचे जिल्हाध्यक्ष व्यंकटेश दुडमवार यांनी सांगितले.